नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे चार हजार तीनशे सत्तर क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे पाचशे नव्वद क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे एक हजार आठशे बहात्तर क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे एक अकरा हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये.